बोलू कितना कितना देना पडतो, कितना देना पडतो आपलं सायकल हो बिलाटी सरपा दे मग.
तर मित्रांनो, आपल्या मयूर भाऊचं गेलंय ट्रॅक्टर फसून आणि आपण आलोय आता त्यासोबत. आणि आता आपल्याला इथून जे सी बी घेऊन जायचं आहे आणि नंतर पुढे जायचं, जे ट्रॅक्टर अटकलंय ते तिथून काढायचं आहे. हे आपले मयूर दादा आहे आणि जे सी बीचे ड्रायव्हर. तर आता बघू आपण पुढे काय काय होतं, काय काय नाही. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा, बाकी बघू. तुलनी राहनो हा भाऊ, आते कटका नोकरीस आवाजात जाईना नाही. सुंदर रस्ता जायले मागे सुंदर मयूर दादा बाप आईची दा तू बँच होते तर पुरं काय झालंय रे माझ्या. अरे मागी किरकिरी इधर पुरा गचाल डालेला आहे डायरेक्ट. याचा फोटो काढी कचा.
अरे आई काय थोडस आहे का रे? हा चल मग डायरेक्ट. चला चल रे, पहिले विचार रे. तो टायर कोणी थोडा.
मित्रांनो, आपल्या भाऊंचं टायर नि ट्रॅक्टर निघून गेलेलं आहे. आता इथून निघायचं आहे आपल्याला, म्हणजे बघू आता काय काय नाही, मग बघू जरा वेळामध्ये. आता हे बघा, पुढचं टायर बी पंक्चर झालं आहे वाटतं त्याचं. आता बघू घेतोय. रुप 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 रुप. वा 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 मयूर भाऊ, तुम्हाला काय वाटतं? जय श्रीराम.
पोरगा मैं ऐसा कुछ भी नहीं बोलने का.
मैं ऐसा तमाशे करूंगा क्या? ओ हो हो, इधर गड्डी घुसेली है. यो मित्रांनो, आपण आता चाललोय गावात आणि गावात जाऊन काय चहा प्यायचा आहे फक्त आणि बाकी काही नाही. भाऊचा ट्रॅक्टर निघून गेला बाहेर. आता चहा प्यायला जाऊ, चहा पाणी पिऊ आणि मग पुढचं देवालाच माहिती. तोपर्यंत लाईक करा, लाईक करा बस. मित्रांनो, आपण आता जस्ट घरी आलोय आणि आता जायचं आहे आपल्याला संध्याकाळी बाहेर. मग तेव्हा बघू काय काही नाही विषय. आपण आलो होतो गावामध्ये आणि गावामध्ये एक छोटंसं काम होतं, तेवढं आता करायचं आहे आणि इथून निघायचं आहे. एका मित्राकडे जायचं आहे, मयूरकडे. आणि नंतर मग बघू पुढे काय होतं काही नाही, तुम्ही कुठं निघायचं नाही निघायचं ते समजेल का तिथं बसून जाऊन गप्पा मारायचं ते बघू. आणि आतापर्यंत तुम्ही जर व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि प्रेम करत राहा.
Two thousand years later.
नमस्कार मित्रांनो, तर आजचा आपला जो ब्लॉग आहे तो झालेला आहे सुरू संध्याकाळी, कारण की सकाळपासून असं काही नाही आहे, सकाळी नाही बाहेर कुठंच गेलो नाही. तर आत्ता आपल्याला जायचं आहे आता ग्राउंडला, कारण की आज आपली जी प्राची ताई आहे, प्राची शेठचा बड्डे, तर आपल्याला बड्डेला जायचं आहे आणि तिथं जाऊन आपण आता निघू, जरा चहा वगैरे घेऊ, मग निघू. आणि बघू मग आज काय काय मजा येते. आणि हा ब्लॉग मे बी आज आणि उद्याचा मिक्स राहील, सो स्टे ट्यून. आणि जे आपला मागचा ट्रिपचा ब्लॉग आहे त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब पण करा आणि लाईक करा आणि प्रेम इज्जत द्या इज्जत. तर भेटू आपण जरा वेळात. मित्रांनो, आपण आज निघतोय घरातनं आणि आता जायचं आहे आपल्याला तिथं. तिथं फोन येत आहे, आता आपण जाऊ आणि बघू काय. आपल्यासोबत ही कालची आपटलेली पोरगी गड्डा आणि बाकी पोरं चालले मस्तपैकी. कुठं चालले, कुठं चालले गड्डी?
केक कापायला, बर्थडे सेलिब्रेट करायला.
असं जाऊ आता आपण तिथं जाऊ. अजून दोन जण यायचे बाकी आहे, बघू बाकी.
तिथं तो माणूस उडी मार तिथं तो माणूस उडी मारायला उभा आहे, दाखवून द्या.
तेव्हा काका सुसाईडचा विचार ते वाटतं, बायकोने त्रास दिले दिसतो काकाला कच्च कच्च. चलो भेटू जरा वेळात.
जाऊ नका.
टॅक्सी मी ये बघा मित्रांनो, आपण आता इथं आलो बा, आपण इथं आलेलो आहे बघा चायनीज कॉर्नर मध्ये. हॅपी बर्थडे बर्थडे करायला. हा बुरटा कुठून दिसला? या बघा सगळे बसलेले. हा बघा आपला बर्थडे बॉय बॉय
लॉक करणार.
आणि हा बर्थडे बॉयचा बा बहीण बहीण हा भाऊ येणार रे, हा बहीण आहे. आणि हा काल आपटलेला आणि चोर आहे आपल्या इथली चेरी चोर. हे बघा इथून इथून चेरी चोरू शकते, याच्यावर पहिले नजर ठेवायला लागेल.
बिना अंड्याचा आहे का केक? मी काय अय चाकू. बिना अंड्याचा,
पाया मी काय बोललोय फोनवर बघ मग.
बिना अंड्याचा आहे का ते तर सांग.
हा आणि हा चोरो का चोर प्रशांत चोर
नक्की. मला स्वामी उपास. ही बर्थडे गर्ल.
आपटलेले. हा दाखव गड्डी. हे बघा वा वा. अशा प्रकारे आपले जे डॉन आहे गौरव दादा त्यांचं आगमन झालेलं आहे. हो इकडं बघ रे, अरे थंबनेलला फोटो लागतो ना मला तुझा.
अरे बेकार लागली तर मला वाटलं का.
या बघा, आणि इथं काहीतरी चटवलेलं आहे भाऊला. वा बघा लहान खरे काही संमान नाही.
ओय सायको.
आणि हा बघा हा तिच्या मोठ्या बहिणीला मारतो.
लहान बहीण आहे माझी, साईडला वाढून.
हा नालायक. आणि हे आपले युवा नेतृत्व दीपम दादा,
अरे अरे नाही रे दादा, असं नको.
आशीर्वाद. आज पुरा फॉर्म मध्ये बरमुडा बिरमुडा. चल रे चोर, आज म्हणे टायटी नाही भेटली तर आज संतापात निघालाय म्हणे एक जण. असे माझ्याकडे टिप पे आलेली. आणि तो त्याच्या आणि तो त्याच्या आणि तो त्याच्या मोठ्या बहिणीवर रिकामा ताव करत होता बुवा.
खरं बोलताय तुम्ही, मी कधी खोटं बोलत नाही.
मी असं ऐकलंय त्याला मार खायची गरज आहे असं वाटायला लागलेलं आहे मला हळूहळू.
तर सारखं फिरावं
खरंय बघा कोणाच तरी बोलते इथं.
आग लगा दूंगी.
हे बघा हे
बर्थडे बायला काय
वाकडी गाडी डॉन थांबला पिन्नक मध्ये.
इकडून नाही, इकडून हे इकडून एक
हे बघा आपल्या प्रसन्न नाना आग बी लावता येत नाही.
माग काय फॉस्फरस नाही इकडून.
लाव लाव.
वा वा, फुटलं भाऊ फुटलं.
Happy birthday ขอให้มีความสุขมากๆนะ ไม่ต้องมีเรื่องท้องและทองเรื่องอะไรที่เธอกังวลจากใจของฉันขอรักกันนานๆนะ อย่าให้ต้องมา
हे बघा, हे हिला केकची भूक लागलेली. हे बघा, हिचं तोंड बघा.
माझंही बघा.
आणि हे बघा आपले वर्कआउट करून आलेले सर. हो वापस ये ना असा. हा फोटो काढ. आणि हा बघा केकसाठी व्याकुळ असलेला व्यक्ती. तो डायरेक्ट आता डायरेक्ट डुच्चा टाकणार त्याच्यामध्ये. काढतोय ना, काढणार आहे. भाडखाऊ व्हिडिओ काढ, फोटो काढ, भाडखाऊ फोटो काढ. ढिगारे.
आमच्या ग्राउंडचे.
आणि हिचा हात गेलेला आहे.
नाट लागून जाईल.
आणि हा बघा त्या ती पाय शीतलताई.
कडू लागली रे.
मस्त.
तो तुमच्या गाड्या नाही गेला का तापा
अय साहिल चोर करे. हा केक कस काय खातो? डाएट आहे ना.
काय?
आला भाऊ तुझा. मित्रांनो, आपला बड्डे झालाय सेलिब्रेट. आता आपण बाहेर आलोय. आता केक बिक खाल्ला. आता थोड्या वेळाने आपल्याला जाणे काय बाहेर, बाहेर म्हणजे बाहेरच आहे, पण बाकी बघू. आणि इथं पाणी नाही बेसिंगमध्ये. सो बघू आता पुढे काय खातो काय काय नाही. तोपर्यंत लाईक करा.